मतदान जनजागृती कार्यक्रम, विद्यार्थ्यांनी साकारली मानवी साखळी. घरातील सर्व पात्र व्यक्तींनी 7 मे रोजी मतदान करावे, असे जिल्हाधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे यांनी केले आवाहन. धाराशिव. येत्या 7 मे रोजी उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघाच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी मतदान होणार आहे. जास्तीत जास्त संख्येने मतदान व्हावे यासाठी मतदानास पात्र असलेल्या घरातील सर्व व्यक्तींनी मतदान करावे, असे आवाहन जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे यांनी केले. लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगाने 40 उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघात मतदानाची टक्केवारी वाढविण्याबाबत मतदार जनजागृती कार्यक्रमाचे आयोजन श्री तुळजाभवानी स्टेडियम येथे आज 24 एप्रिल रोजी मतदार जनजागृती कक्षाच्या वतीने करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून डॉक्टर सचिन ओंबासे बोलत होते. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर मैनक घोष, सहाय्यक जिल्हाधिकारी प्रियंवदा माडदाळकर, माध्यमिक शिक्षणाधिकारी सुधा साळुंके, प्राथमिक शिक्षणाधिकारी अशोक पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती.